ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अहो, ते आपटेपासून खाली आहे, आपटेपासून खाली नवी पेठला जाईल.
राजसाहेब ठाकरे तुम आगे बढ़ो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक
अमित साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मराठी पाट्या झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
मराठी पाट्या झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
जरा जरा एक मिनिट मागे.
आमची आणि तुम्ही समोर हे आहे तर तुम्ही महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला शुभेच्छा.
आम्हालाही मराठी भाषेचा अभिमान आहे. मराठी भाषा आम्हाला खूप
तिने बोलतील साहेब.
आमची अशी इच्छा आहे आणि मराठीचा सुद्धा आम्हाला अभिमान वाटते. आम्ही महाराष्ट्रात येऊन पैसे कमवले, सर्व काही केलं इथं आणि मराठी भाषेविषयी आम्हाला सुद्धा काय म्हणतात प्रेम
प्रेम आहे.
पाट्या पाट्या कधी करतो सांगा, पाटी कधी करतो सांगा.
प्रेम.
मराठी पाटी.
पाठीमाग मी उद्याच करायला लावतो ना, काय झालं?
हा.
रोल.
आज 1 मे महाराष्ट्र दिन. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. मराठी पाट्यासाठी गेले 6 महिने झालं महाराष्ट्र नवनिर्माण सेना andolan करत आहे. तोडफोड झाली, त्याच्यानंतर नवी पेठ व्यापारी असोसिएशनला पत्र देण्यात आलं. त्यांचं पत्र प्रेसवाल्यांनी सुद्धा हे केलं की बाबा व्यापारी आणि मनसेमध्ये समेट घडवून आणला की तुम्ही andolan थांबावं आणि याने मराठी पाट्या पूर्ण करायला तयार आहेत. पण त्यानंतर सुद्धा आता गेले 2-3 महिने झाले, 1-2 दुकानं असे आहेत की ते अजूनसुद्धा मराठी पाट्या केलेल्या नाही आहेत. मग आज महाराष्ट्र दिन पवित्र दिन समजून आम्ही आज गांधीगिरी करण्यानुसार इथं आलो आणि त्यांना फेटाने हार घालून शुभेच्छा दिल्या महाराष्ट्र दिनाच्या आणि ताबडतोब मराठी पाट्या करून घेण्यासाठी त्यांना विनंती केलेली आहे. पण आता ह्या विनंतीसुद्धा जर नाही झाली, ही आचारसंहिता संपल्यानंतरनं आणि निवडणुका संपल्यानंतरनं मनसे स्टाईल त्याला उत्तर दिलं जाईल, एवढी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
एक मिनिट बोला. हां.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी मराठी अस्मितेसाठी आणि हिंदुत्वासाठी जो आपल्या खांद्यावर झेंडा घेतलेला आहे, त्या अनुषंगानं महाराष्ट्रामध्ये आमचं मनसेचं एक andolan आहे. मराठी पाट्या या राज्यामध्ये झाल्या पाहिजे, कारण ज्या राज्यामध्ये आपण धंदा करता, पैसे कमवता, त्या भाषेचा आपण मान ठेवला पाहिजे. त्या अनुषंगानं सुप्रीम कोर्टाने सुद्धा निकाल दिलेला आहे. त्या निकाल देऊन सुद्धा 6 महिने झालेले आहेत, परंतु काही व्यापारी आम्ही त्यांना निवेदन दिलं, काही आमच्या मनसे स्टाईलनी सुद्धा त्यांना सांगितलं, परंतु काही व्यापारी अजून आपल्या मग त्या ह्याच्यातच वावरतात. परंतु आम्हाला एवढं पण माहीत आहे की आज देशामध्ये निवडणुकीचं वातावरण आहे. आपल्या solapurचे पोलीस आयुक्त हे शांततेचं प्रतीक आहे, अतिशय चांगले सुशिक्षित सुसंस्कृत असे आपले पोलीस आयुक्त आहेत, त्यांनी निवड 144 कलम लागू केलेला आहे. तरीसुद्धा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन त्याचा औचित्य साधून आम्ही यांना प्रथमतः आज गांधीगिरी करून त्यांचा मान सन्मान करून त्यांना एक आठवण करून दिली की बाबा रे, या राज्यात राहता, या महाराष्ट्राची माती आहे, या मातीतून आपण भविष्यामध्ये आपला आपला प्रपंच चालवता, म्हणून आपण या महाराष्ट्राच्या भाषेचा सन्मान केला पाहिजे, या अस्मिता जपली पाहिजे. आपणास विनंती आहे की आपण येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये आपण इथं मराठी पाट्या आपल्याकडून झाल्या पाहिजेत, अन्यथा जे आचारसंहिता आहे याचंसुद्धा आम्हाला भान आहे, कारण सन्माननीय नरेंद्र.